तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
संभाव्यपुरपरिस्थीतीचा सामना करण्यासाठी निपाणी तालुका प्रशासन सज्ज, पंचवीस गावांसाठी नोडल अधिकारी नियुक्ती, तहसीलदार बळीगार. गेल्या दोन दिवसापासून निपाणी तालुक्यात संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे संभाव्यपुरपरिस्थीतीचा सामना करण्यासाठी निपाणी तालुका प्रशासन सज्ज असून पंचवीस गावांसाठी दहा नोडल अधिकारी नियुक्ती केल्याची माहिती तहसीलदार मुजफ्फर बळीगार यांनी दिली. येथील तहसीलदार कार्यालयात आयोजित बैठकीप्रसंगी ते बोलत होते. तहसीलदार बळीगार पुढे म्हणाले, निपाणी तालुक्यात सन दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीसमध्ये मोठ्या प्रमाणात महापूर आला होता. त्यावेळी मालमत्तेची मोठ्या प्रमाणात हानी झाली होती. सध्या होत असलेला पाऊस व निर्माण होणारी परिस्थिती लक्षात घेऊन तालुका प्रशासनाने आतापासूनच तयारी चालवली आहे. संभाव्य परिस्थिती ओळखून ग्रामपंचायत स्तरावर बैठक घ्यावी. पूरग्रस्तांना सुरक्षित जागेवर स्थलांतरणासाठी आतापासूनच निवारा केंद्राची तयारी करावी. आरोग्य विभागाने औषधाचा पुरेसा साठा निर्माण करावा. आवश्यकता भासल्यास संबंधित गावांमध्ये एन डी आर एफ पथक पाचारण करावं. संबंधित अधिकाऱ्यांनी दररोज अहवाल सादर करावा, अशा त्यांनी सूचना केल्या. यावेळी नोडल अधिकाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली. यावेळी पुढील काळात पावसाने पीक नुकसान झाल्यास त्याबाबत भरपाई मिळवून देण्यासाठी चर्चा झाली. यावेळी उपनिरीक्षक उमादेवी, शिवराज नायकवडी, डॉक्टर सीमा गुंजाळ यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गावनिहाय नियुक्त केलेल्या नोडल अधिकाऱ्यांमध्ये शिरदवाड, बोरगाव स्वानंद तोडकर, मानकापूर, कारदगा चंद्रशेखर पाटील, भोज, कुन्नूर मल्लाप्पा माने, बेडक्याळ, ममदापूर ए ए महाजन, मांगूर, बारवाड सुदीप चौगुला, हुन्नरगी, सिदनाळ चंद्रू चौगुला, कोगनोळी, सुळगाव संपत कुरणे, यमगर्णी, बुद्धिहाळ चंद्रकांत गुडन्नावर, भाटनागनूर, कुर्ली चंद्रकांत नंदगावे, आडी जैनवाडी, बोळेवाडी, बेनाडी इर्शाद होसमणी, अक्कोळ, जत्राट यशोदा होळीमणी, नांगनूर राजगोंडा कागे, नांगनूर राजगोंडा कागे, भिवशी एस एस मुल्ला, कोडणी विवेक जोशी यांचा समावेश आहे.